तुकयाभक्त मधुसूदन लेखांक तेरा. मागील लेखामध्ये आपण शासन पुरस्कृत एम I D C व बिल्डरांनी तुकोबांच्या तपोभूमी डोंगरांचा विध्वंस करून संतभूमीचा कसा घातपात केला आहे हे पाहिले. भंडारा भामचंद्र पर्वतावर झालेला हा आघात मधुसूदन महाराज यांच्या जिव्हारी लागला. याच कालखंडात सन दोन हजार सातमध्ये महाराष्ट्र शासनाने भंडारा भामचंद्र डोंगराच्या मध्यवर्ती शिंदेगाव येथे युनियन कार्बाईड नावाची अणुबॉम्बसाठी वायू आणि रसायन बनवणारी डाऊ ही रासायनिक अमेरिकन कंपनी सुरू केली. त्यामुळे संत महात्मा यांच्या हृदयस्थानी असलेल्या जगद्गुरू तुकोबारायांच्या पर्वतावर खूप मोठे संकट येऊन उभे राहिले. या संतभूमी विध्वंसक षडयंत्र कृत्याच्या विरोधात भामचंद्र डोंगर बचाव वारकरी शेतकरी संघर्ष समितीचे प्रमुख मधुसूदन महाराज यांच्या अध्यक्षते खाली झुंजार ते एक विष्णुदास जगी या तुकोबांच्या अभंग प्रेरणेने रणझुंजार सहकाऱ्यांना सोबत घेऊन एक महान आंदोलन उभे राहिले. अशा प्रकारे डाऊची कुंडली काढून सन दोन हजार आठ साली अमेरिकन परराष्ट्रीय कंपनी विरोधात या तुकया भक्ताने शासनाविरोधात विद्रोही उठाव केला. एकूणच भामचंद्र पर्वत व परिसरात झालेला हा सगळा विध्वंसक प्रकार व त्याविरोधात तुकयाभक्त मधुसूदन महाराज यांच्या विद्रोहातून उभारलेल्या लढ्याचा इतिहास हा पर्यावरण व संस्कृती रक्षणाच्या दृष्टीने संपूर्ण जगाला दिशादर्शक ठरणारा आहे. दोन हजार आठ साली तुकयाभक्त मधुसूदन महाराज यांच्या नेतृत्वाखाली येथील एम I D C अंतर्गत परराष्ट्र कंपन्यांच्या विरोधातील उठावाला पाठिंबा देण्यासाठी वारकरी संप्रदायातील असंख्य वारकऱ्यांनी शक्तीची वज्रमूठ तयार केली. महाराजांच्या पाठीशी सगळा निष्ठावंत वारकरी संप्रदाय निर्विवादपणे उभा राहिला. संप्रदायातील अनेक लोकांनी स्वतःला झोकून देऊन हा संघर्ष केला. लाखो संतप्रेमी वारकरी लोक दिंड्या पथका घेऊन शासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरले. महाराजांनी छेडलेल्या आंदोलनाच्या वादळापुढे अखेर डाऊ कंपनीला माघार घेण्यास भाग पडले. दोन हजार नऊ अखेर नागपूर हिवाळी अधिवेशनात संतभूमी संरक्षक संघर्ष समितीच्या नेतृत्वात धडकलेल्या विराट मोर्चानंतर शासनाने डाऊचा परवाना रद्द केला. तत्पूर्वी सन दोन हजार सातला सनदशीर मार्गाने उपोषण आंदोलन करून मधुसूदन महाराजांनी भामचंद्र डोंगराला राजकीय बिल्डरांनी लावलेल्या खाणी बंद पाडल्या होत्याच. याच सत्याग्रही आंदोलनाची प्रेरणा शिंदे ग्रामस्थांना मिळाली. तज्ज्ञ, अनुभवी क्षेत्रातील अनेक लोक महाराजाशी संलग्न झाले. राष्ट्रीय नेते माननीय प्रकाश आंबेडकरांसारखे प्रामाणिक राजकीय नेतृत्व महाराजांच्या पाठीमागे ठाम खंबीरपणे उभे राहिले.
अशा प्रकारे डाऊ कंपनी विरोधी आंदोलनाला केवळ भारतव्यापीच नव्हे, तर जगभरातून या आंदोलनाला उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. इति संकलन आणि लेखन Vijay Danane.